नमस्कार मित्रांनो, 12वी इयत्तेत बोर्डाच्या परीक्षेत बसणाऱ्या सर्व होतकरू विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मी साईभक्त गायक जगदीश पाटील तसेच आमचे पत्रकार मित्र अनिल गजरे यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या हातून चांगला पेपर लिहिला जावो आणि तुम्हाला चांगलं यश संपादन होवो हीच मनोकामना. धन्यवाद.
कल्याण शहापूर ग्रामीण भागात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार, शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. सध्या महाराष्ट्रात शिंदेंच्या शिवसेनेत भरती सुरू असल्यासारखं वातावरण निर्माण झालं असून रोज शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे व इतर पक्षांचे कार्यकर्ते प्रवेश घेताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर भिवंडी तालुक्यातील सारळमाळ येथे कल्याण शहापूर तालुक्यातील शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व इतर पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हा युवा अधिकारी प्रभुदास नाईक, उपजिल्हा प्रमुख सुदाम पाटील व जिल्हा युवा समन्वयक संतोष सुरोशी यांच्या उपस्थितीत कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. यामुळे कल्याण शहापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागलाय. Bureau report, Shivaji Raut, Shahapur. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या शासनामधल्या योजना आणि म्हणून त्यांच्याच कामावर विश्वास ठेवून या महाराष्ट्रामध्ये रोज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश जे आहेत ते होत आहेत. आणि म्हणून त्याचाच भाग म्हणून आज खरं म्हणजे आम्ही नेहमीच आता किती चौथा पाचवा प्रवेश जो आहे भिवंडी लोकसभेमधला, ठाणे ग्रामीणमधला, तो मुख्यमंत्री माजी आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये केलं. पण आता वसंतनी नवीन मार्ग हा शॉर्टकटचा काढला आणि इकडं त्यांनी प्रवेशाचा आजचं जे आहे कार्यक्रम घेतलं. मी मनापासून शिवसेनेमध्ये जे प्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी जेवढे आहेत ते उबाठामधले आहेत व बाकी सगळ्या पक्षामधले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.
बऱ्याच दिवसातून प्रवेशाचा सिलसिला चालू आहे, कारण आपले मुख्य नेते आणि आपले लाडके सर्वांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण बघतोय, अनेक ठिकाणी आमदार, खासदार, मोठे मोठे पदाधिकारी प्रवेश करत आहेत आणि ते शिंदेसाहेब आपल्याकरता 24 तास तिकडं झिजत, त्यांच्याकरता आपणसुद्धा काही त्यांना संघटना मजबूत करण्याचा काम आपणसुद्धा काही केला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि युवा सेनेचे जिल्हाप्रमुख प्रभुदास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सुद्धा खारीचा वाटा उचलला पाहिजे, हा माझा स्वतःचा उद्देश. त्यानिमित्तानेच आपण ही संघटना वाढवत असताना आपल्याला कुठेतरी कार्यकर्त्यांना आपल्या मागे राहायला पाहिजेत म्हणून त्यांना आपण कुठेतरी पदं दिली पाहिजेत.